नमस्कार, कसे आहात आपण? मजेत असाल आशा आहे. आम्ही देखील मजेत आहोत. मित्रांनो, हे आहे आपल्या शाळेतील ड्रिंकिंग वॉटरच्या पाण्याच्या तोट्या आणि ह्या सगळ्या तोट्या आपल्या खराब झालेल्या आहेत. आपण जुन्या तोट्या सगळ्या रिमूव्ह करतो आहोत आणि आम्ही विद्यार्थ्यांच्या मदतीने या ठिकाणी डिगोळे सर व मी आम्ही ह्या तोट्या रिमूव्ह करतो आहोत. आणि आमचं एक प्रात्यक्षिक आहे मल्टीस्किल ऑटोमोबाईल अंतर्गत प्लंबिंग कार्य. तर हे विद्यार्थ्यांना देखील मार्गदर्शन होतं आणि प्रात्यक्षिक देखील होतं. तर या ठिकाणी आम्ही टेपलेंन टेप या टोट्याला चढवतो आहे आणि या तोट्या फिट करतो आहे. तोट्या फिट करणं अतिशय सोपं काम आहे, असं काही अवघड काम नाही आहे. त्यासाठी फक्त आपल्याला टेपलेंन टेप पकडायचा कसा आणि गुंडाळायचा कसा याचं नॉलेज पाहिजे. आणि हे गुंडाळताना खूप जास्तही गुंडाळायचं नाही, खूप कमीही नाही, योग्य प्रमाणात हे गुंडाळलं जावं आणि त्याला योग्य पद्धतीने अशा पद्धतीने आपण टेपलेंन टेप गुंडाळावा. हे गुंडाळला की आपल्याला टोटीचं लिकेज शंभर टक्के बंद होतं. आता या ठिकाणी हे टेपलेंन टेप गुंडाळलेलं आहे. आपण ह्या ठिकाणचा हा जो वाल बंद केलेला आहे तो रिमूव्ह करतो आहोत आणि तो रिमूव्ह करून त्यातली घाण साफ करून त्यामध्ये आपण हा नळ या ठिकाणी फिट करतो आहोत. हे अतिशय सोपं आहे आणि फिट करताना आता सध्या मी याला हाताने थोडंसं टाईट करतोय आणि पाहण्याच्या साहाय्याने याला फुल टाईट केलं म्हणजे याला खोडकर मुलं काढू शकणार नाहीत आणि त्यामुळे याला योग्य दिशेमध्ये ठेवता येईल. आणि सध्यावरून पाण्याचा फ्लो चालू केलेला नाही आहे, फक्त मी नळ चेक करतो आहे आणि प्रत्येक नळाला योग्य पद्धतीने टाईट कसतो आहे. हे कसणं सोपं आहे. याच्यासाठी हा जो पाहणा आहे हा मनी पाहणा म्हणतात याला. या मनी पाहण्याच्या साहाय्याने याला कसलेलं आहे आणि सोपी क्रिया आहे. हे ड्रिंकिंग वॉटर फिल्टर वॉटर आहे आपल्या शाळेतलं. हे सेकंड साईडचं पार्ट आहे. हा पहिला मुलांच्या साईडचा होता, आता हा मुलींच्या साईडचा आहे. आपण यातले सगळे जे बंद असलेले पॉईंट आहे ते देखील आपण चालू करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याजवळ हा छोटा पाना आहे. या पाण्याच्या मदतीने विद्यार्थी देखील आपल्याला या ठिकाणी सहकार्य करतायत आणि विद्यार्थ्यांच्या मदतीने आपण या ठिकाणी एक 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 करून हा या ठिकाणचा नळ रिमूव्ह करतो आहोत आणि टेपलेंन टेप या ठिकाणी लावतो आहोत. टेपलेंन टेप योग्य पद्धतीने लावला की नळ या ठिकाणी फिट होतो. आपण बघता आहात की हे कार्य करताना डिगोळे सर मला मदत करत आहेत. हे मल्टीस्किल ऑटोमोबाईलचे सर आहेत आणि आपले विद्यार्थी या ठिकाणी मल्टीस्किल ऑटोमोबाईलचे आहेत, त्यांच्या मदतीने आपण हे प्रात्यक्षिक करतो आहोत. तर मुलांना आपण सांगू इच्छितो की मार्गदर्शन करतो आहोत की कशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी जे नळ आहेत, ज्या ठिकाणी एक्स्ट्राचं काही पॉईंट आहेत तर ते पॉईंट आपल्याला बंद करून टाकायचे आहेत आणि काही पॉईंट आपल्याला चालू ठेवायचे आहेत. तर या ठिकाणी मी हा नळ एक्स्ट्राचा पॉईंट बंद केला आहे आणि हे काम आपलं परिपूर्ण पद्धतीने क्लिअर झालं आहे डिगोळे सरांच्या मदतीने, राऊत सरांच्या मार्गदर्शनाखाली. आणि आपण बघू शकता की या नळाला आता पाणी आलेलं आहे. सगळे नळ आपण चेक करतो आहोत तर हे नळाला योग्य रीतीने पाणी येत आहे. काही नळ आता सध्या टाईट आहेत परंतु ते हळूहळू लूज होतील. धन्यवाद मित्रांनो.